जनसुरक्षा विधेयक 2024 मध्ये जे मांडण्यात आलं, त्या विधेयकाच्या विरोधात आज आंबेगाव तालुक्यातील सर्व महाविकास आघाडीतील सर्व पक्ष आणि घटक पक्ष आज उपस्थित राहून आज आपण आंदोलनाला सुरुवात करतोय. हे जनसुरक्षा विधेयक हे सर्वसामान्य नागरिकांचा हक्क एक हिसकून घेण्याचं काम करणारं हे विधेयक आहे. आज सर्वसामान्य जनतेला माहिती नाही या विधेयकाचा तोटा काय होणार आहे. सर्वसामान्यापासून हक्क मांडणारे असणारे सर्व पक्षाचे नेते, सर्वसामान्य संघटनेचे नेते यांच्या विरोधात आज हे विधेयक मंजूर झाल्यामुळं त्यांना कधी बी प्रशासन उचलून त्यांच्यावर गुन्हे दाखल करू शकतो. माणूस त्यांचे स्वतःचे हक्क मांडू शकत नाही, कारण की या सरकारची दिशा ही सर्वसामान्यांना हुकुमशाहीच्या बाजूने नेण्याची तयार झालेली आहे. हे सरकार सर्वसामान्यांचं नाही, त्यासाठी हे विधेयक अजून त्यांच्या बाजूने लोक जावा किंवा त्यांच्या विरोधात नाही बोलावा, त्यासाठी हे विधेयक हे सरकार मंजूर केलं. या विधेयकामध्ये प्रामुख्याने प्रामुख्याने शेतकरी असो, नोकरदार असो, प्रशासकीय असो, यांना एक आळा आणण्यासाठी हे विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे. या विधेयकाचा निषेध म्हणून आपण सर्वजण आज मंचरमध्ये शिवाजी महाराज चौकामध्ये आलो आहे.